आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीनही पक्षात निश्चितपणे मोठे भूकंप होतील, कारण अनेक मोठ्या बड्या नेत्यांना आज वगळण्यात येईल आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येईल. यामुळं आज महाराष्ट्राच्या राजकारणात निश्चितपणे भूकंप होईल. तशी तयारी झालेली आहे, तशा हालचाली सुरू आहेत. त्यामुळे नेमकं कोणाला वगळणार, कोणत्या पक्षातून कोणाला डच्चू मिळणार याची चर्चा जोरात सुरू आहे. या संदर्भात आणि अन्य काही राजकीय अपडेट आपल्याला हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण आज दिवसभरात मोठ्या घडामोडी या राज्यात होणार आहेत. आज आपण नेमकं मंत्रिमंडळात कोल्हापूर जिल्ह्यात कोणाला स्थान मिळेल या संदर्भात चर्चा करूया, कारण काही तासावर मंत्रिमंडळाचा विस्तार आलाय. अजूनही मुख्यमंत्र्यांचा किंवा त्या त्या पक्षाच्या प्रमुखांचा फोन नाही की तुम्हाला आज शपथ घ्यायचा आहे म्हणून. त्यामुळे उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. काही तासात शपथविधी आहे आणि निरोप येत नाही, त्यामुळं इच्छुक ही अस्वस्थ आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात चार नावं आहेत की ज्यांना मंत्रिपदाचं वेध लागलेला आहे. त्यामध्ये राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ यांच्याशिवाय विनय कोरे यांचाही समावेश आहे. याशिवाय आणखी दोघं चर्चेत आहेत, त्यामध्ये राजेंद्र यड्रावकर आणि चंद्रदीप नरके. म्हणजे दहामध्ये जवळजवळ सहा आमदार हे मंत्रिपदाच्या स्पर्धेत आहेत, रेसमध्ये आहेत. त्यामुळे यामध्ये कोणाला नेमकं मंत्रिपद मिळेल याची उत्सुकता आहे, कारण केवळ एक किंवा दोघांनाच मंत्रिपद मिळण्याची चिन्ह जास्त आहेत. एकूणच राजकीय घडामोडी बघता राजेश क्षीरसागर की प्रकाश आबिटकर हे शिवसेनेच्या वतीनं यांची दोन नावं पुढं आहेत. राजेश क्षीरसागर तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, प्रकाश आबिटकर यांची थेट हॅट्रिक आहे. त्यामुळे या दोघात बाजी कोण मा कोण मारणार हे काही तासात आपल्याला कळेल, काही तासात निरोप येईल. त्यामुळे आता राजेश क्षीरसागर यांचं या क्षणाला पारडं जड आहे, पण आबिटकर यांची प्रयत्न प्रचंडपणे सुरू आहेत. तिसरीकडे मंत्री असतानाही राजीनामा देऊन शिवसेनेत गेलेल्या यड्रावकरांनी आपले प्रयत्न आणि आपली फिल्डिंग ही मोठ्या प्रमाणात लावली आहे. त्यामुळे आता क्षीरसागर की आबिटकर याचा फैसला काही तासात होईल. जनसुराज्यच्या वतीनं विनय कोरे यांचं नाव केले अनेक दिवस चर्चेत आहे. भाजपला अतिशय अडचणीच्या काळात ही जनसुराज्यनं मोलाची साथ दिली, दोन आमदार आहेत, त्यामुळं कोरे यांनाही यावेळी मंत्रिपद मिळण्याची चिन्ह जास्त आहेत. राष्ट्रवादीच्या वतीने एकमेव आमदार आहेत हसन मुश्रीफ.
अनेक वर्षे म्हणजे सहा वेळा आमदार झाले आहेत, अनेक वर्षे मंत्री आहेत, पण एकूणच काही प्रमाणात त्यांच्या नावाला विरोध असल्यामुळं त्यांची आज वर्णी लागणार का याबाबत उलटसुलट चर्चेला वेग आलेला आहे. त्यांची एकूण ताकद पाहता वर्णी लावण्याची चिन्ह आहेत, पण झालेल्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ यांचा पत्ता कट होणार का याबाबत मात्र प्रचंड उत्सुकता आहे. भाजपच्या वतीनंही यावेळी आमदार अमल महाडिक इच्छुक आहेत, त्यांनी त्या दृष्टीनं फिल्डिंग लावलेली आहे. म्हणजे भाजपला जर संधी द्यायची ठरली, कोल्हापुरात भाजप वाढवायचा ठरला तर अमल महाडिक यांनाही संधी मिळू शकते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी एक किंवा दोन तासात कोल्हापूर जिल्ह्यात कोणाला नेमकं मंत्रिपद मिळणार हे निश्चित होईल, ठरेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाच फोन येईल की आपल्याला शपथ घ्यायचा आहे. त्या दृष्टीनं आता सगळेच आमदार उद्यापासून अधिवेशन असल्यामुळं नागपूरच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. आता नशीबवान कोण ठरणार हे लवकरच कळेल. सांगलीत गोपीचंद पडळकर आणि साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले हे दोघंही आता मंत्रीपद म्हणून मंत्री म्हणून शपथ घेतील. पण